मुंबईनंतर वेगाने वाढणारी पुणे, नाशिक ही दोन शहरं. त्यामुळेच मुंबईसह ही दोन शहरं जोडली गेली तर महाराष्ट्राचा औद्योगिक आणि दळणवळणाचा चेहरामोहरा बदलेल. ह्याच उद्देशाने नाशिक पुणे मुंबई सुवर्ण त्रिकोण एक्सप्रेसवे विकासाच्या रूपानं आकारास येतो आहे. ह्या प्रकल्पामुळे राज्यातील छोट्या आणि मोठ्या शहरांच्या पायाभूत सुविधा सक्षम होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून सुवर्ण त्रिकोण हा प्रकल्प साकारला जात आहे. त्यामुळे आता फक्त तीन तासात नाशिक पुणे अंतर कापलं जाणार आहे. त्यामुळे उद्योगधंदा करणारे असो किंवा नोकरदार मंडळी असोत, ह्या सर्वांचाच वेळ आता वाचणार. या एक्सप्रेसवेमुळे छोटे उद्योजक त्यांचा उत्पादित माल खेड्यातून शहरात तर शहरातून खेड्यात असा सहज इकडून तिकडे पोहोचवू शकतील. ह्यामुळे व्यापार उदीम आणि दळणवळण सेवा जलद होणार. राज्याच्या विकासाचा रथ वेगवान धावणार. राज्याच्या विकासाचा ध्यास, महायुती सरकार.